नमस्कार माझ्या प्रिय लाडक्या बहिणीनो, आज तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता भेटण्यासाठी आता फक्त 8 दिवस उरलेले आहेत, परंतु अजून देखील ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटण्यासाठी घोषणा अधिकृतपणे सरकारमार्फत करण्यात आलेली नाहीये. तर तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची वाट पाहत असाल, तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या या चालू महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे का? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघा, येणाऱ्या ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला कधीही पैसे तुमचे ऑगस्ट महिन्याचे 14व्या हप्त्याची भेटू शकतात. बघा, सरकारने कुठली तरी एक तारीख फिक्स करणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला वाटतं का सरकारने एक तारीख फिक्स करायला पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. कारण की लाडक्या बहिणी 1 तारखेपासून, महिन्याच्या शेवटच्या तारखेपासून त्या त्या महिन्याच्या हप्त्याच्या लाभाची वाट पाहत असतात. तुम्ही देखील पूर्ण महिनाभर ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहिली असेल, परंतु अजून देखील या ठिकाणी कुठलीही घोषणा झालेली नाही की फिक्स या तारखेला तुमचे ऑगस्ट महिन्याचे पैसे भेटू शकतात. त्यासाठी सरकारनं कुठली तरी एक तारीख फिक्स केल्यास तुम्हाला अशी वाट पाहावी लागणार नाही. तर बघा, आता आपण जर बघितलं, मागचे जवळपास 4 ते 5 महिने या ठिकाणी लेट होताना दिसत आहे. जसं की एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटला, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जूनच्या पहिल्या आठवड्यात भेटला, जूनचा तुम्हाला या ठिकाणी हप्ता जो आहे या ठिकाणी जुलैच्या पहिल्या आठवड्यात दिला गेला आणि जुलैचा हप्ता जो आहे रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भेटला गेला. त्यामुळे आतापर्यंत आपण ऑगस्ट महिन्याचा जर या ठिकाणी लेट झाला, ते हप्ते सर्व धरून 5 हप्ते जवळपास सलगपणे लेट होताना दिसतात. त्यामुळे एक तारीख फिक्स झाल्यास लाडक्या बहिणींना या ठिकाणी कुठल्याही एका महिन्याचे 1 तारखेला पैसे आल्यास त्यांना पूर्ण महिनाभर वाट पाहावी लागणार नाही. तर मग ऑगस्ट महिन्याचे पैसे तुम्हाला कधीपर्यंत भेटू शकतात? ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, शेवटचा आठवडा चालू आहे, 8 दिवसपेक्षा देखील कमी या ठिकाणी दिवस राहिलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत सरकारनं कुठलीही ऑफिशियल तारीख या ठिकाणी घोषित केलेली नाहीये. रोज लाडक्या बहिणी या ठिकाणी हप्त्याची वाट पाहत आहेत की आज पैसे जमा होतील, उद्या पैसे जमा होतील, परंतु पैसे येताना मात्र दिसत नाहीत. कारण की बघा, काही लाडक्या बहिणींना तर जून महिन्यापासूनचे पैसे आले नाहीत. जवळपास 26.34 लाख लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. म्हणजे कायमस्वरूपी त्यांचा हप्ता स्थगित तर केलेला नाहीये, परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये जून महिन्यापासून 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केला गेलेला आहे. त्यामध्ये म्हटलं गेलं स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी की त्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही स्थगित करतोय. माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं त्यांना 26 लाखाचा प्राथमिक स्वरूपाचा डेटा दिलाय. त्यावरती त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यामध्ये अजून छाननी करणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहे त्याची शहानिशा करतील आणि त्याच्यानुसार जर त्यामध्ये अजून काही पात्र लाडक्या बहिणी आढळल्या तर त्यांचा लाभ पुन्हा एकदा शासन सुरू करणार आहे. परंतु याच्यामध्ये जर आपण बघितलं, जून महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या कमेंट येत आहेत की आम्ही पात्र आहोत, आम्ही कुठल्याही अटी आणि शर्तीचं उल्लंघन केलेलं नाही, तरी देखील आमचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. जून महिन्यापासून जुलैचे देखील त्यांना पैसे भेटलेले नाहीत. रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना पैसे आले, परंतु 26 लाख जशा लाडक्या बहिणीच्या आहेत त्याच्यामध्ये काही लाडक्या बहिणी पात्र आहेत, परंतु त्यांचे पैसे आलेले नाहीत. तर त्या लाडक्या बहिणींनी काम करायचं, एकतर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन तक्रार करायची आहे किंवा तुमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे महिला आणि बालविकास विभाग कार्यालय आहे तिथेही तुम्हाला तक्रार करता येणार आहे.
कारण की बघा, पडताळणी चालू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार पडताळणी या ठिकाणी करण्यास सुरुवात जी आहे ती या ठिकाणी चालू करण्यात आलेली आहे. स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी मागच्या पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की आम्ही प्रत्येक जिल्ह्यानुसार पडताळणी चालू केलेली आहे. त्यामध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी अजून आढळतील, ज्यांना जून महिन्यापासूनचे पैसे भेटलेले नाही, त्यांचा लाभ पुन्हा एकदा आम्ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी अजून पात्र झाल्या तर, कारण की त्यांना जो रो डेटा भेटलेला आहे, म्हणजे एक प्रकारचा या ठिकाणी प्राथमिक स्वरूपाचा डेटा भेटला आहे, त्याच्यावरती अजून प्रक्रिया केली जाणार आहे. तो डेटा पडताळून पाहिला जाणार आहे. त्याच्यामध्ये जर पात्र लाडक्या बहिणी ठरल्या तर त्यांचा लाभ चालूच होणार आहे. परंतु आता ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे, 13वा हप्ता त्यांना भेटलेला नाही. जून महिन्याचा 12वा हप्ता त्यांना भेटलेला नाही. जून महिन्यापासून त्या लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत, 13व्या हप्त्यापर्यंतही पैसे आलेले नाहीत. मग ऑगस्ट महिन्यामध्ये देखील त्यांची पडताळणी पूर्ण करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना ऑगस्ट महिन्यापासून पर्यंतचे पैसे मग या ठिकाणी येऊ शकतात. ऑगस्ट महिन्यामध्ये ही पडताळणी पूर्ण पूर्ण नाही झाली तर पुढच्या महिन्यामध्ये मग त्यांना अजून वाट पाहावी लागणार आहे. अशा या 26 लाख लाडक्या बहिणींच्या 26.5 लाख जवळपास लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची पडताळणी सुरू झालेली आहे. मग आता बघा, एका बाजूला तर पडताळणी चालूच आहे, एका बाजूला 26.34 लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहेत. त्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित आहे. त्यांची पडताळणी तर होणारच आहे आता या ठिकाणी. परंतु ज्यांना या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या वेळेस भेटला त्यांना आता मग ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटणार? कारण की जो GR निघाला होता बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला GR निघाला होता, त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्यामध्येच वाटप केला जाईल. आणि स्वतः उपमुख्यमंत्री असतील, महिला आणि बालविकास मंत्र्यांनी सांगितलं होतं की सरकारचा प्रयत्न असेल की लाडक्या बहिणींना जो लाभ दिला जातो त्या महिन्यामध्येच कसं वाटप केलं जाईल त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यानुसार मग ऑगस्ट महिना चालू आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैचा हप्ता भेटला गेला आहे. मग ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी भेटणार त्याच्याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं सध्या लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचे शेवटचे जवळपास 8 दिवस उरलेले आहेत, म्हणजे शेवटचा आठवडा चालू झालेला आहे. त्यामुळे महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेत की मग हा हप्ता देखील लेट होतो की काय, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडणं साहजिक आहे. तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची माहिती आहे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल. या तारखेपर्यंत तुम्हाला 1500 रुपये येण्याची शक्यता आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता लांबणीवरती गेला, त्याच्या अगोदरच्या महिन्याचेही हप्ते जवळपास 3 ते 4 हप्ते लांबणीवरती गेले. जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्ये देण्यात आला. त्यानंतर आता ऑगस्टचा हप्ता कधी भेटणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. महिलांना ऑगस्टचे 1500 रुपये कधी भेटणार असा जर प्रश्न पडलेला तुमच्या मनामध्ये आलेला असेल तर त्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यात आता महिना संपला, हा शेवटचा आठवडा राहिलेला आहे, त्यामुळे महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला की ऑगस्टचे पैसे नेमके कधी भेटतील. तर बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यात येईल अशी आपल्याला अपेक्षा होती, परंतु तसं काही झालेलं नाही. 3 आठवडे संपले, आता शेवटचा आठवडा चालू झालेला आहे.
मात्र आता ऑगस्ट महिना संपायला अवघे 8 दिवस राहिलेत, म्हणजे शेवटचा आठवडा या ठिकाणी चालू झालेला आहे. त्यामुळे आता ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे येणं खूप गरजेचं आहे. जर हे पैसे येते ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर खात्यामध्ये जमा नाही झाले तर हा हप्ता देखील तुमचा लांबणीवरती जाऊ शकतो. मात्र याबाबत अजून अधिकृत कुठलीही घोषणा जाहीर झालेली नाहीये की या तारखेपर्यंत पैसे येऊ शकतात म्हणून. तर बघा, तुमची या आठवड्यात जर पैसे नाही आले तर तुम्हाला मग पुढच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये, त्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मग पैसे मात्र या ठिकाणी जमा होऊ शकतात. या आठवड्यामध्ये देखील याची घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण की बघा, सध्या आपण जर बघितलं लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठच या ठिकाणी जसे की सरकारी जे कर्मचारी आहेत त्यांचा पगार जो आहे 5 दिवस अगोदर मिळावा यासाठी घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै महिन्याचे पैसे रक्षाबंधनापूर्वी तुम्हाला देण्यात आले. त्याच्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचे ही पैसे तुम्हाला भेटणार आहेत. आपण जर बघितलं या ठिकाणी जी घोषणा झालेली आहे ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवस अगोदर पगार भेटणार आहे. गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी त्यांची ऑगस्टचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारने शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांचा पगार जो आहे 5 दिवस अगोदर देण्यासंदर्भातला निर्णय करण्यात आलेला आहे. मग लाडक्या बहिणींना देखील ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे त्यांनाही लवकर भेटायला पाहिजे. गणेश उत्सवाच्या काळामध्ये त्यांनाही या पैशाची गरज असू शकते, त्यासाठी देखील निर्णय मग तशा पद्धतीचा होऊ शकतो. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यानंतर सुरू असलेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्याचे 1500 रुपये दिले जायचे. गेल्या काही महिन्यापासून त्यामध्ये बदल झालेले दिसून येतात. जुलै 2025 महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वी देण्यात आला. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिन्यांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर या योजनेच्या नियमानुसार जर आपण बघितलं तर पडताळणी जी आहे नियमानुसार जो GR आला होता पहिला त्यानुसार चालूच आहे. परंतु जसं या ठिकाणी 5 दिवस अगोदर पगार देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे तसं लाडक्या बहिणींचे देखील पैसे अगोदर या ठिकाणी महिना संपायच्या अगोदर देण्यासंदर्भातला निर्णय होऊ शकतो. परंतु या आठवड्यामध्ये आता आपल्याला पाहायला भेटेल याबद्दलचा निर्णय. मात्र या आठवड्यात जर निर्णय कुठलाही झालेला नाही, तशा पद्धतीचा झाला नाही तर तुमचा हप्ता जो आहे मग पुढच्या महिन्यात जाऊ शकतो. म्हणजे हा हप्ता देखील मग तुमचा लेट होण्याची शक्यता आहे. या राहिलेल्या दिवसामध्ये तसा निर्णय होणं गरजेचं आहे. जर त्याबद्दलचा निर्णय तशा पद्धतीने झाला तर तुमच्यापर्यंत त्याबद्दलची नक्की माहिती शेअर केली जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. अजून तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.